किती ऑनलाईन साईट बघितल्या, वेगवेगळे ॲप्स बघितले, ब्लॉग्स बघितले, तरी स्वतःची स्टाईल डिसाईड करता येत नाहीये. मग रोज वॉर्डरोब उघडलं की आज काय घालावं किंवा आज काय घातल्यानंतर आपण छान स्टायलिश दिसू, त्यासोबतच कम्फर्टेबल वाटेल, असं काय करावं किंवा काय घालावं हे लक्षात येत नाहीये. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते फॅशन, DIY, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. रोज छान असं स्टायलिश दिसावं, मस्त प्रेझेंटेबल वाटावं किंवा एक जे असं क्लासी प्लस कम्फर्टेबल स्टाईल असतात तशी स्वतःची एखादी स्टाईल असावी असं आपल्या प्रत्येकीला वाटतं. त्यासाठी बरेच आपण ब्लॉग्स वाचतो, सेलिब्रिटीजना फॉलो करतो किंवा कित्येक वेळ गुगलवर किंवा वेगवेगळ्या शॉपिंग साईट्सवर वेगवेगळे कपडे पाहत राहतो, बरंच काही ऑर्डर पण करतो आणि शेवटी एंड ऑफ the day असं होतं की कपडे तर खूप सारे असतात पण तरी पण वाटतं की अरे माझ्यावर तर काही छान दिसतच नाहीये, किंवा अरे माझी अशी स्वतःची स्टाईल कोणती की ज्याच्यात मी खूप छान पण दिसेन आणि कम्फर्टेबल पण असेन. हे सगळं जाणून घ्यायचं असेल तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकाची ना स्वतःची एक स्टाईल असते किंवा एक कम्फर्ट झोन असतो. या प्रकारचे कपडे घातले तर आपल्याला कम्फर्टेबल वाटतं आणि एक असा जो कॉन्फिडन्स चेहऱ्यावर येतो त्याच्यामुळे अर्थात ते कपडे छान दिसतात. पण हेच बरेचदा आपण वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करतो, त्याच्यात अनकम्फर्टेबल होतो आणि मग असं वाटतं माझ्यावर हे छानच दिसत नाहीये, हे मी उगीच घातलं, ते मी उगीच ट्राय केलं. ट्राय तर करायचंय पण ते अगदी योग्य पद्धतीने. कसं हे सगळं ठरवायचं किंवा स्वतःची एक जी पर्सनल स्टाईल आहे ती कशी डेव्हलप करायची किंवा कशी ठरवायची, या काही टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला अगदी इझिली तुमची स्वतःची एक पर्सनल स्टाईल ठरवता येईल किंवा आपण काय प्रकारची शॉपिंग केली पाहिजे किंवा कसे कपडे घेतले पाहिजेत हे सगळं कसं ठरवावं हे लक्षात येईल. सो टिप नंबर 1, सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, आपल्या वॉर्डरोब समोर जायचं आणि चक्क उभारायचं कपड्यांना सगळ्या बघत. सगळे कपडे छान असे स्कॅन करायचे स्वतःचे की आपण कशा प्रकारचे कपडे घेतोय, आपली टेस्ट काय आहे, आपल्याला जास्त करून ट्रॅडिशनल आवडतं का, आपल्याला काही ठराविक पॅटर्न आवडतात का, आपण जास्त करून जीन्स वगैरे या प्रकारच्या ह्याच्यामध्ये कम्फर्टेबल आहे, हे सगळं आधी बघायचं. स्वतःचं एक वॉर्डरोब बघितलं ना की आपल्याला अंदाज येतो की कोणत्या प्रकारचे कपडे आपल्याकडे जास्त आहेत आणि ती म्हणजे आपली स्वतःची एक स्टाईल ठरवायला आपल्याला अतिशय उपयोगी पडणारी गोष्ट आहे. बघून समजा लक्षात आलं की नाही माझ्याकडे सलवार सूट जास्त आहेत किंवा माझ्याकडे जीन्स वगैरे असे वेस्टर्न कपडे जास्त आहेत, त्याच्यात मी जास्त कम्फर्टेबल होते. एक आपल्या स्वतःच्याही लक्षात येतं की आपला स्वतःचा टेस्ट काय आहे, आपला कम्फर्ट झोन काय आहे कपड्यांचा, आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या स्टाईल ट्राय करता येतात. आता सपोज मला साड्या जास्त आवडतात तर मी मग साड्यांमध्ये आणखीन इन्व्हेस्ट करू शकते किंवा मी जास्त करून जर साड्या वापरते साड्यांचे मग वेगळे पॅटर्न ट्राय करू शकते, साड्यांवरचे वेगवेगळे ब्लाऊज पॅटर्न ट्राय करू शकते, साडीमध्येच छान असा ट्रेंडी हटके लुक सुद्धा ट्राय करू शकते. जी काही तुमची चॉईस आहे किंवा जी काही तुमची स्टाईल आहे जी तुम्हाला तुमचे कपडे बघून लक्षात येणार आहे की हा प्रकार माझ्याकडे जास्त आहे, त्याच्यावरून तुम्हाला तुमची स्टाईल ठरवता येईल.
सेकंड टिप म्हणजे तुम्हाला कोणते कलर जास्त आवडतात, कोणते कलर तुम्हाला आणखीन घ्यावेसे वाटतात किंवा कोणते कलर चॉईस किंवा कोणतं कलर पॅलेट तुम्हाला आवडतं आणि त्यासोबतच कोणते पॅटर्न किंवा कोणत्या प्रकारची शिलाई म्हणा ती तुम्हाला जास्त आवडते, हे आपल्याला वॉर्डरोब बघून लक्षात येतं. सपोज मला ऑरेंजमध्ये किंवा असे लाईट कलरमध्ये फेंट पिंक असेल, फेंट ब्लू असेल, हे कलर जास्त आवडतात का मी अगदी निऑन कलर असतात, अगदी पोपटी, भडक केशरी, भडक लाल या कलरमध्ये कम्फर्टेबल होते. ते बघून पण आपल्या लक्षात येतं की आपण नेक्स्ट शॉपिंग करताना किंवा स्वतःला एक जे प्रेझेंट करणार आहे आपण, तेव्हा आपण काय घालावं, ते कसं स्टाईल करावं, ते कशासोबत मॅच करावं. तिसरा पॉइंट म्हणजे आपले इन्स्पिरेशन सोर्सेस. आपण कित्येक सेलिब्रिटीजना फॉलो करतो, त्यांचे लुक आपल्याला खूप छान वाटतात, खूप आवडतात किंवा कित्येक आपण ब्लॉग्स वाचतो, ज्यांचे फॅशन ब्लॉग्स वगैरे असतात असे वाचतो किंवा बरेचदा आपण गुगल सर्च करतो किंवा आता सगळ्या शॉपिंग साईट्सवर ना छान अशा मॉडेलने ते कपडे कॅरी करून दाखवलेले असतात किंवा इव्हन तुम्हाला तुमची हाईट वगैरे त्याच्यावर टाकून तेव्हा सुद्धा तुम्हाला एक स्वतःला ते कपडे कसे दिसतील हे चेक करता येतं. तर सपोज मी साड्यांसाठी वगैरे फॉलो करते साऊथ इंडियन ऍक्ट्रेसेसना किंवा बरेचदा वेस्टर्न वगैरे ट्राय करताना मला असं वाटतं की प्रियंका चोप्रा वेस्टर्न मध्ये खूप छान कम्फर्टेबली ती कॅरी करते आणि खूप छान दिसते. सो असं एक जर आपल्या डोक्यात असेल ना की आपण कुणाला फॉलो करायचंय किंवा कुणाचे फॅशन किंवा कुणाचे स्टाईल आपल्याला आवडतात, तर त्याप्रमाणे आपल्याला स्वतःची स्टाईल डिसाईड करायला पण खूप सोपं जातं. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट म्हणजे तुमची सध्याची लाईफस्टाईल काय आहे किंवा तुमच्या सध्याच्या बेसिक नीड्स काय आहेत, तुम्हाला कुठे हे कपडे कॅरी करायचे आहेत किंवा रोजचं ऑफिस कल्चर आहे किंवा रोज तुम्ही गृहिणी आहे, घरी राहणार आहेत किंवा आणखीन काही जे काही तुम्ही बाहेर पडणार असाल किंवा जे काही तुम्ही घरी असाल, अशा वेळी तुम्ही कशामध्ये कम्फर्टेबल होता, कशामध्ये तुम्ही जास्त इन्व्हेस्ट करू शकता किंवा असे कोणते कपडे जे तुम्हाला जास्त उपयोगी पडणार आहेत. आता बऱ्यापैकी जर तुम्ही ऑफिसला वगैरे जाणार असाल तर तुम्हाला जीन्स, शॉर्ट कुर्तीज किंवा जीन्स टी शर्ट किंवा जीन्स आणि फॉर्मल शर्ट हे कपडे जास्त उपयोगी पडतात, त्याच्यामध्ये आपण जास्त इन्व्हेस्ट करू शकतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे पॅटर्न ट्राय करू शकतो. ते जर तुम्ही गृहिणी असाल किंवा माझ्यासारख्या निमशहरी भागात वगैरे राहणारे असाल तर इथं मी जास्त करून वेस्टर्न वापरू शकत नाही किंवा मी स्वतः तेवढी कम्फर्टेबल होत नाही वेस्टर्न घालायला. अशा वेळी मग इथे मी साड्या ट्राय करू शकते, वेगवेगळे ड्रेस ट्राय करू शकते, वेगवेगळे ड्रेसचे पॅटर्न, कुर्तीचे पॅटर्न किंवा वन पीस वगैरे किंवा लॉंग फुल लेंथचे असे ड्रेस ट्राय करू शकते. सो त्याच्यामध्ये मी वेगळ्या स्टाईल हुडकू शकते, त्याच्यामध्ये मी आणखीन मिक्स अँड मॅच करू शकते. सो तुमची बेसिक नीड काय आहे, तुम्ही कोणत्या वातावरणामध्ये ते कपडे घालणार आहात किंवा तुमची स्वतःची स्टाईल ठरवणार आहात हे पण लक्षात घ्यायचं. मग तुम्ही म्हणाल की एक्सपेरिमेंट करायचे नाहीत का किंवा मिक्स अँड मॅच किंवा वेगवेगळ्या स्टाईल किंवा वेगवेगळे फॅशन ट्राय करायचेच नाहीत का, तर असं अजिबात नाहीये. आपला नेक्स्ट पॉईंट तोच आहे. एकदा का तुम्हाला लक्षात आलं की ही आपली ठराविक स्टाईल आहे किंवा ही आपल्याला कम्फर्ट झोन आहे, याच्या टाईपचे कपडे आपण अगदी इझिली कॅरी करू शकतो किंवा याच्यामध्ये आपण खूप सुंदर दिसतोय, मग अशा वेळी तुम्ही अनलिमिटेड एक्सपेरिमेंट करू शकता. आता सपोज मला कुर्ती आवडतात, कुर्तीमध्ये मी कित्येक प्रकारच्या, कित्येक डिझाईनच्या, कलरच्या, पॅटर्नच्या कुर्ती ट्राय करू शकते.
सपोज मला जीन्स आवडतात, जीन्समध्ये मग मी high waist, low waist, straight फिटची किंवा नॅरो बॉटमची अशा अनलिमिटेड जीन्स ट्राय करू शकते. एकदा का तुमच्या लक्षात आलं ना की आपल्याला काय आवडतं, कशामध्ये आपण छान दिसतोय, काय आपण अगदी इझिली कम्फर्टेबली घालू शकतो, प्रेझेंट करू शकतो, की तुम्ही अनलिमिटेड मिक्स अँड मॅच करू शकता, ट्राय करू शकता. कम्फर्ट झोनच्या बाहेर पडून बिनधास्त ट्राय करायचं, बिनधास्त मिक्स अँड मॅच करून बघायचं, वेगवेगळे पॅटर्न ट्राय करायचे, कधी बोल्ड कलर्स, कधी काय, असं वेगवेगळं ट्राय करून बघायचं. एकदा का आपण कम्फर्टेबल झालो ना आपण जे घातलंय त्याच्यात, किंवा आपण त्याच्यावर काहीही लेअरिंग करू शकतो, काहीही मॅच करू शकतो आणि तरी सुद्धा खूप सुंदर दिसू शकतो. नेक्स्ट पॉइंट म्हणजे make your own signature style. म्हणजे काय, तर स्वतःचा, आता तुम्ही जर मार्क झुकरबर्ग बघितले तर ते कंटिन्यू ग्रे किंवा व्हाईट टाईपचे टी शर्ट वापरतात, त्याच्यापेक्षा वेगळं त्यांच्या अंगावर तुम्हाला जास्त करून काही दिसणार नाही. सो असं एखादी जर स्वतःची स्टाईल असेल ना, आता तुम्ही ऍक्ट्रेस रेखा पाहिल्या, त्या कंटिन्यू कांजीवरम वगैरे या टाईपच्या साड्यांमध्ये दिसतात. किंवा तुम्ही विद्या बालन वगैरे जर पाहिली असेल, मूव्हीज सोडल्या तर इतर वेळी तुम्ही त्यांचे इन्स्टा हँडल चेक करा किंवा इतर सोशल प्लॅटफॉर्मवर त्यांना चेक करा, त्या ऑलमोस्ट तुम्हाला साड्यांमध्ये आणि त्यातल्या त्यात कॉटन साड्यांमध्ये जास्त दिसतील. ती त्यांची एक स्वतःची स्टाईल होते किंवा ते एक त्यांचं सिग्नेचर स्टेटमेंट होतं. तसं स्वतःची एखादी सिग्नेचर स्टाईल किंवा तसं एखादं स्टेटमेंट बनवायचं म्हणजे त्याच्यामध्ये आपण खूप छान आणि क्लासी दिसू शकतो. बरेचदा तसे स्टेटमेंट पीस वापरा, काही इयरिंग्स, तसे काही ब्रेसलेट, तसे नेकलेस किंवा तसं काही आणखीन छान वाटणार अशा वेगळ्या पर्स, तुम्ही जे काही स्वतःवर छानपैकी कॅरी कराल ना आणि जे तुम्ही कंटिन्युअसली वापराल ती होते तुमची सिग्नेचर स्टाईल. त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट म्हणजे स्वतःचा एक बॉडी शेप आणि बॉडी फिट याकडे लक्ष देणं पण अतिशय गरजेचं आहे. तुमच्या बॉडी शेपनुसार आणि तुम्हाला छान फिटिंगमध्ये बसणारे, व्यवस्थित दिसणारे जर कपडे निवडले ना तर अतिशय सुंदर स्टाईल तुम्ही कॅरी करू शकता. बॉडी शेप म्हणजे काय, तर तुमची बॉडी रेक्टँग्युलर शेपमध्ये आहे, म्हणजे खांदे आणि हिप्सचं मेजरमेंट बऱ्यापैकी सेम आहे, किंवा आवर ग्लास फिगर आहे, किंवा तुम्ही इन्व्हर्टेड ट्रायंगल आहात, हे जे त्याच्यावर पण आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू शकतो. तुम्हाला जर त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बघायला आवडत असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण त्याचा एक सेपरेट व्हिडिओ करूया. सो अशा बॉडी शेपनुसार आणि तुमच्या स्टाईलनुसार जर तुम्ही कपडे निवडले, छान व्यवस्थित फिटिंगमध्ये बसणारे कपडे घातले तर तुम्ही अतिशय छान स्टायलिश, त्यासोबतच कम्फर्टेबली आणि एक म्हणतात ना खूप छान असे प्रेझेंटेबल दिसू शकता. आणि लास्ट म्हणजे करंट trends काय आहेत याच्याकडे लक्ष देणं. कुर्तीज आवडतात म्हणजे अगदीच आउटडेटेड नेहमी वापरतो तशा लांब बाह्यांच्या साध्या सिंपल कुर्ती घालायच्यात असं नाही, त्याच्यामध्ये अनलिमिटेड गोष्टी ट्राय करू शकता. सध्याचा ट्रेंड काय आहे, आता बऱ्याच नायरा पॅटर्नच्या कुर्ती आता त्या पण हे झाल्या, कृती सेननने वगैरे घातल्या होत्या ना सध्याच्या, आलिया भटच्या तशा टाईपच्या कुर्ती तुम्ही ट्राय करू शकता. चिकन पॅटर्नच्या कुर्तींचा सध्या फुल ऑन ट्रेंड आहे, तसं तुम्ही ट्राय करू शकता. साड्या वापरत असाल तर साड्यांमध्ये वेगवेगळ्या ऑर्गॅन्झा साड्या किंवा छान अशा ब्रॉड काठाच्या किंवा अगदी सुंदर कलर असणाऱ्या अशा वेगवेगळ्या साड्या तुम्ही ट्राय करू शकता.
त्याचा पण सेपरेट व्हिडिओ केलेला आहे. सध्याचे ट्रेंडिंग पॅटर्न काय आहेत ते पण तुम्ही चेक करू शकता. अगदी ट्रॅडिशनल मध्ये पण आणि ज्या सध्याच्या फॅन्सी साड्या आहेत त्याचे पण सेपरेट व्हिडिओ आहेत, ते पण तुम्ही चेक करू शकता. सो सध्याचं ट्रेंडमध्ये काय आहे, काय सध्या इन आहे, काय सध्या आउटडेटेड झालेलं आहे, यासाठी तुम्ही वेगवेगळे मॅगझिन वाचू शकता, वेगवेगळे फॅशन शो पाहू शकता किंवा एक थोडंसं डोळसपणे जर बघितलं ना की सध्या कोण काय घालतंय, कोण कशामध्ये छान कम्फर्टेबल आहे किंवा कोण सध्या काय style करतंय, तर आपल्या पटकन लक्षात येतं की सध्याचा फॅशन ट्रेंड काय. सो तसं पण तुम्ही चेक करू शकता आणि त्यानुसार छान अशी स्वतःची एक style किंवा स्वतःची एक टेस्ट डेव्हलप करू शकता. ते छोटे छोटे पॉइंट वापरले ना तर तुम्हाला एक स्वतःला अंदाज येईल की आपल्याला स्वतःला काय छान दिसतं, आपण काय style स्वतःची आहे किंवा आपल्या पर्सनॅलिटीला किंवा आपल्या रोजच्या डेली लाईफमध्ये काय आपण इझिली घालू शकतो, काय कम्फर्टेबली कॅरी करू शकतो, कशामध्ये खूप सुंदर दिसू शकतो. तसे तर आपण बायका प्रत्येक गोष्टीत छान दिसतो, काहीही घाला, अगदी साधी सिंपल साडी घातली काय किंवा अगदी वेस्टर्न काहीतरी अगदी वन पीस घातला काय तरी आपण छानच दिसत असतो. सो ह्या छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्हाला एक अंदाज येईल की तुमची स्वतःची personal style कशी ठरवायची. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.